नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sujal mhatre vlogमध्ये. आता आजचा मी 1-2 महिन्याच्या नंतर ब्लॉग बनवतो, कारण आता मी त्याला लालबागचं विसर्जन बघायला मुंबईला गिरगाव चौपाटीला. तर भाई आमचं तिकीट काढताय. हे सूरज भाई माझ्यासोबत एक आहे आणि अजून दोन मित्र आहेत, ते बघू आलो तुम्हाला त्यांच्याशी पण भेटवतो. आता जातो सध्या तिकीट काढते, तो आलो तर त्यांना पण दाखवतो. आता मी ट्रेनमध्ये बसलो, सूरज भाई आणि एक भाई आपल्यासोबत. ते काय तुझं नाव आहे? हा, आणि याचा चला आता आमचा एक मित्र आहे, तो आलो भेटतो. त्याच्यात आम्ही स्टेशन बिस्टेशनशी उतरलो पोरा. तर आता काय चालत चालत गणपती बघत बघत आता एक तर अजून दिसलं नाही, दिसलं दाखवतो मला. कुठल्या रोडला आहे? रे रोडला. तर इथं कुठे राजा आहे तो काय माहिती नाही, पण आता रस्त्याने जेवढं दिसते तेवढं दाखवू मी तुम्हाला, बघत राहा लास्ट पर्यंत. गाईस क्राऊड बघ, क्राऊड. अरे बाबा, हे बघा लालबागचा राजा. क्राऊड बघा, धक्काबुक्की धक्काबुक्की गाव. बघा फुल क्राऊड आहे गाईस, फुल क्राऊड आईच्या गावान. बघा आता आम्ही निघतो समोर, मग दाखवतो. काय बघा लालबागचा राजा समोर. क्राऊड तर बघ, क्राऊड तर फुल आहे, फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड. आमचा दोन मेंबर तर हरवलेत ना, आम्ही कुठे आहे आम्हाला पण नाही माहिती. काय आमचा एक मेंबर इथं आहे, आम्हालाच नाही माहिती आम्ही कुठे आहे, पण लालबागच्या राजाचं दर्शन झालं आमचं चांगलं. बघू आता त्या दोघांना शोधतो आणि पुढे जाऊन थोडा चांगलं शोधायला ते पण घेतो. पक्का बघ कुठे बसलेत. तिथं हार बघा, हार. गाईज उमरखिंडीचा राजा बघा. डोंगरीचा राजा बघा, डोंगरीचा राजा. चला फुल क्राऊड, उंडी क्राऊड. काला चौकीचा महागणपती बघा, काला चौकीचा महागणपती आम्हाला इथं भेटला. 2-3 गणपती नंतर आम्हाला डायरेक्ट इथंच भेटला काला चौकीचा महागणपती. बघा बघा काय चौपाटीवर.
नुसता क्राऊड, नुसती गर्दी चौपाटीवर. बघू आता इथे निघू आम्ही. परेलचा महाराजा, त्याला विसर्जन झाला का इथं? फक्त पाणी उडून काय, नुसतं पाणी उडून विसर्जन, पाण्यात नाही नेत. चला मग जायचं का काय? गाड्याने विसर्जन करायचं काय मग आपण? गाईज, मी येते आता डायरेक्ट ट्रेनमध्ये झोपलो, म्हणून ब्लॉग बनवतात नाही आला. डायरेक्ट घरी आलो, फ्रेश विश झालो, तर नंतर डायरेक्ट आता ब्लॉग एंड करायला घेतलं. म्हणजे जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.